Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. निळवंडे धरणामधनं उजव्या कालव्यामधनं राहुरी तालुक्याच्या वाट्याचे शिल्लक असलेले एक टी एम सी पाणी हे एक मे दोन हजार चोवीसपर्यंत न सोडल्यास तीव्र आंदोलन करणार आहे, असा इशारा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी जलसंपदा विभाग आणि तहसीलदार नामदेव पाटील यांना दिलाय. निळवंडे धरणामधनं निळवंडे उजव्या कालव्याला पाणी सोडण्याचा निर्णय कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये होऊन सदर पाणी कालव्याचे काम पूर्ण होऊन पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोडण्यात येईल असं सांगूनही सदर पाणी अठ्ठावीस तारखेपर्यंत सोडण्यात आलं नाहीये. त्यामुळे सकाळी निळवंडे उजव्या कालव्याचे लाभधारक शेतकरी आक्रमक होऊन तहसील कार्यालय इथे आले होते. यावेळी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे या ठिकाणी आले होते. त्यांनी प्रथम तहसीलदार नामदेव पाटील यांच्याशी चर्चा केली. शेतकऱ्यांनी आपली गाऱ्हाणी यावेळी मांडली आहे. यावेळी तहसीलदार पाटील यांनी निळवंडे धरणाचे कार्यकारी अभियंता हापसे यांच्याशी मोबाईलवरती चर्चा केली. यावेळी आमदार तनपुरे यांच्याशी व्यवस्थित उत्तर न दिल्यानं त्यांनी निळवंडे धरणाचे अधीक्षक अभियंता शेटे यांच्याशी चर्चा करून कालवा सल्लागार समितीमध्ये पालकमंत्री यांच्याबरोबर झालेला निर्णय दोनही अधिकारी यांना सांगूनही याबाबत कुठलीही कारवाई झाली नाहीये. निळवंडे धरणामधनं कालव्याला पाणी न सोडता प्रवरा नदी पात्रामध्ये पाणी सोडल्यानं लाभधारक शेतकरी अधिक आक्रमक झाले आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावरती धडकले. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार या कालव्याला तात्काळ पाणी सोडण्यात यावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आमदार तनपुरे यांनी दिला. तालुक्यामधनं उत्तरेकडील भागामधील लाभधारक समजल्या जाणाऱ्या निळवंडे उजव्या कालव्यासाठी एक पूर्णांक पाच टी एम सी पाणी राखीव करण्यात आलं होतं. त्यापैकी अर्धा टी एम सी पाणी हे चाचणीसाठी यापूर्वी सोडण्यात आलं होतं. या कालव्यांचा लिकेज चेक करण्यात आला होता. उर्वरित एक टी एम सी पाणी सोडण्याचा निर्णय कालवा सल्लागार समितीनं घेतलाय. तरी देखील अद्यापपर्यंत पाणी प्रश्न सुटत नाहीये.
त्यामुळे यामागे काही राजकीय षडयंत्र असल्याचा संशय आमदार तनपुरे यांनी व्यक्त केला. यावेळी निळवंडे लाभक्षेत्रामधील निंभेरे, तुळापूर, कानडगाव, तांदुळनेर, वडनेर, कणगर, चिंचविहिरे येथील शेतकरी या ठिकाणी हजर होते.
च्या उजव्या कालवा जो की राहुरी तालुक्यातून जातो याचं काम थोडं उशिरा पूर्ण झालं. आधी डाव्याची टेस्टिंग झाली आणि डाव्या कालव्यामध्ये जवळपास अडीच टी एम सी पाण्याचा वापर त्या भागात झाला. त्याच वेळेस जी कालवा सल्लागार समिती होती त्याच्यामध्ये मी प्रामुख्यानं हा मुद्दा मांडला, ज्याच्यावरून डाव्याच्या पाणी वाटपावरनं तिथल्या भागामध्ये भागाच्या नेत्यांमध्ये ओढाओढी चालू होती. म्हटलं ठीक आहे, तुमचं काय वापरत ते वापरा, पण आमचं कमीत कमी दीड टी एम सी पाणी उजव्याचं राखीव ठेवा. जेव्हा आमच्या उजव्या कालव्याचं काम किंवा टेस्टिंग होईल तेव्हा आम्हाला त्या हक्काचं आमचं पाणी द्या, असा कालवा सल्लागार समितीमध्ये ठराव झाला आणि दीड टी एम सी पाणी मी त्या ठिकाणी आग्रह केला म्हणून उजव्या कालव्याचं त्या ठिकाणी राखीव झालं. त्यातलं अर्धा टी एम सी पाणी हे पहिल्या ट्रायलच्या वेळी मिळालं आणि काही दुरुस्त्या करून राहिलेलं सुमारे एक टी एम सी पाणी परत आम्ही देऊ अशा आम्हाला त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आम्ही देखील म्हटलं ठीक आहे, कालव्याचं अकोले तालुक्यातल्या लोकांनाही त्रास नको, ते आमचेच बांधव आहेत, काही लिकेजमुळे त्यांना त्रास होत असेल तर आम्ही थांबलो. जवळपास आता दोन महिने झालेले आहेत. या दोन महिन्यामध्ये तिथल्या दुरुस्त्या करून पुन्हा ट्रायल आम्हाला पंचवीस तारखेला एप्रिल महिन्यात होईल असं काही अधिकाऱ्यांकडनं सांगण्यात आलं होतं. पण आज पंचवीस तारीख उलटून गेली, अठ्ठावीस तारीख आहे. जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे, शेतीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, पिण्याच्या देखील पाण्याचा माणसाचा प्रश्न या भागामध्ये राहुरी तालुक्यातल्या निंभेरे तुळापूरपासून कणगर चिंचविरेपर्यंत आहे. आणि अशामध्ये आत्ता हे पाणी सुटणं अति आवश्यक आहे. पण मात्र शासनाचा काहीतरी वेगळाच डाव चालू असल्याचा आम्हाला संशय आहे. हे पाणी अजून काही सुटत नाहीये. त्यामुळे आज इथल्या लाभधारक शेतकऱ्यांच्या वतीनं तहसील कार्यालयामध्ये आम्ही आलो होतो. आमचं गाऱ्हाणं मांडलं, इरिगेशनचे काही अधिकारी फोनवरती आमच्याशी बोलले आणि अगदी सुरुवातीला तर जवळपास नाहीच अशी त्यांची मानसिकता होती. त्यानंतर पंधरा तारखेपर्यंत सोडू असं म्हटले, पण पंधरा तारीख म्हणजे जवळपास निवडणूक झाल्यावर वगैरे नेमकं ह्याच्यामध्ये काही राजकीय वास आहे का काय, आणि पंधरा तारखेपर्यंत इथं मात्र लोकांची खूप त्या ठिकाणी अडचण आहे, म्हणून एक तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये पाणी सोडा असं आम्ही त्यांना सांगितलं नाही तर आमचं कायदा तोडल्याची जबाबदारी तुमच्यावरती राहील. कारण कायदेशीर प्रमाणे आमच्या हक्काचं जे एक टी एम सी पाणी राहिलेलं आहे उजव्या कालव्याचं, ते वेळेत या ठिकाणी आज गरज असताना खरं ते पाणी मिळालं पाहिजे. उद्या पाऊस पडून झाल्यावरती ओव्हरफ्लोचं जर पाणी तुम्ही द्याल त्याला काय अर्थ राहणार नाही. म्हणून जेव्हा गरज आहे त्यावेळेस हे पाणी सुटावं अशी आमची आग्रहाची मागणी आहे. आणि एक पंचवीस तारखेचंच पाणी जर आता एक तारखेपर्यंत सुटलं नाही तर मोठा रास्ता रोको आम्ही करू. कायदा तुम्ही मोडलेला आहात, त्यावेळेस जर कोणाला काय त्रास झाला तर ही जबाबदारी तुमची असेल असं आम्ही इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना ठणकावून सांगितलंय. त्यामुळे एक तारखेपर्यंत निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्याची जी दुसरी ट्रायल आहे ती झाली पाहिजे आणि या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी आमची आग्रहाची भूमिका आहे. नेमकं ह्याच्यामध्ये काय कोणी काही राजकीय काही हे करते का असंही आम्हाला संशय, पण आम्ही आचारसंहिता असल्यामुळे त्या बाबतीत काय बोलणार नाही. आम्ही फक्त आज अधिकाऱ्यांना जाब विचारलाय, आमच्या हक्काचं पाणी आम्हाला गरज असताना सोडा अशी त्या ठिकाणी ठणकावून त्यांना सूचना केलेली आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.